संपूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या पुसेसावळी दंगलीच्या घटनेला तब्बल दहा महिने होत आले तरी पूर्वनियोजित षडयंत्र रचून एका निरपराधी होतकरू इंजिनियर मुस्लिम तरुणाच्या हत्याकांडास जबाबदार असणाऱ्या बहुतांश दंगलखोरांना आजपर्यंत अटक झाली नाही. पोलीस प्रशासन राजकीय दबावाखाली काम करत असून फरारी आरोपींना तत्काळ अटक करावी, अन्यथा दिनांक आठ जुलैपासून सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचे स्वाक्षरासह निवेदन देऊन पुसेसावळी मुस्लिम समाजाच्या वतीने इशारा दिला आहे. याबाबतचे निवेदन माननीय तहसीलदार खटाव आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग वडूज यांना देण्यात आले आहे.
मिनिट महिला बोलणे काय किती
आमचं सगळं घर ना घर उद्ध्वस्त केलं, सगळं पत्रा हे केलं, सगळं दारं बिर तुडली, धान्य सगळं गहू तांदूळ हे सगळं रस्त्यावर आणलं. आमच्या पोराला बाहेर जायची मुश्किल झाली आहे. काय करा सांगा आता तुम्ही. सगळं घर तुम्ही येऊन बघा, आमच्या घरात सगळं रस्त्यावर आहे आमचं घर. असं रस्त्यावर टाकलं होतं सगळं, भांडीन भांडी आमची सगळी पाक चिपून बिपून सगळं धान्य सकट आम्हाला नाही आता खायला नव्हतं. मग आम्ही कसं करायचं तुम्ही सांगा. आमची पोरं बाहेर जायची म्हणजे मुश्किल झाली आमची.
ठीक आहे, आता हे सगळे मुद्दे जे तुमचे,
रात्रीचं एवढं त्यांनी नुकसानी केली, सकाळपर्यंत सगळं साफसफाई, म्हणजे काही झालंच नाही असं.
हो,
आ आणि त्या आता आईनं काय करायचं?
हे बघा, आपण सगळ्या ह्या बाबीमधले तुमचे मुद्दे
त्यावेळेस ती गरोदर होती महिला, जी जो वारला ना माणूस त्याची बायको गरोदर होती.
ऐकून घ्या. आलेत का ते?
आम्ही इतकं म्हणजे जीव मुठीत धरून बसलो होतो. आमच्या मुली होत्या.
पोरींना रस्त्यावर जायची सोय नाही राहिलेली पोरींना सुद्धा, आमच्या तरुण पोरींना.
आ आता आमच्या मुली कॉलेजला जायचं म्हटलं तर भीत आहेत. आ महिना दोन महिने आम्ही मुलींना पाठवलं नाही शाळेत.
आम्हाला घर बांधायला ताकद नाही आता.
घर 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 खाली करा, भाडेकरूंना भाडे वाढवले.
तुम्हाला येऊन बघा आमचं घर, सगळं घर हे केलं आमचं. तुम्ही येऊन बघा, पत्रा सकट काढल्यात आमचं.
आम्ही पुसेसावळीतच आहे, आम्ही कायम पुसेसावळीतच आहे, हे लक्षात घ्या.
अहो लहान लहान मुलं सुद्धा आहे की नाही.
बघा म्हणण्यापेक्षा आम्ही तिथंच आहे, मी बघितलेलं आहे सगळ्या गोष्टी.
तुम्ही येऊन बघ, तुम्ही येऊन घर बघा, सगळं दार ना दार चढलं.
त्यामुळे तुम्ही हे म्हणू नका.
अहवाल घेणार आहे प्रत्यक्ष, मग ओळख परेड करू, मग त्याच्यानंतर मग त्या आरोपींना आम्ही अटक करतो म्हणून तीन महिने घालवले. I P अहवाल सगळा बोगस केला नायब तहसीलदाराला हाताला धरून महेश गायकवाडला. आमच्या लोकांनी जी माणसं ओळखली ते प्रत्यक्ष दगड मारताना दिसतात, काट्यानं घरं फोडताना दिसते, त्यांची नावं वगळली. काय केलं ते आमचं आम्हाला काय माहित नाही. त्याच्यानंतर I P अहवाल आला, काय सुद्धा नाही. आता पकड वॉरंटवर परत चार महिने घालवले. आम्हाला डायरेक्ट उचलता येईना, कोर्टातनं पकड निमदेव मॅडमची सही झाली की वॉरंट आले की आम्ही सगळी कारवाई करणार. ते ऐकत आलो आम्ही सहा महिने, ते वॉरंट आलं, त्यातली दोनच माणसं उचलली, बाकीचे अजून उचलली नाही. कशासाठी? काय अडचण काय? आता कोर्टाचं पकड वॉरंट असताना का नाही उचलली गेली?
सांगते मी, ते पण सांगते, सांगते मी सगळ्या बाबी सांगते,
तीच लोक आज आमच्या समोर दिसते, ती फिरतेत गावात. आम्हाला काय वाटत असेल?
सांगते मी.
आम्ही सगळ्या प्रशासनात सूचना पाळल्या, कायदा पाळला, आम्ही कुठल्या गोष्टीनं अग्रेसिव्ह झालो नाही, ही आमची चूक झाली का?
बोलायचं.
याच्या अगोदर बी जेव्हा मोर्चा निघाला त्याच्या अगोदर आम्ही तीनदा येऊन गेलो, तुमच्याशी भेट घेऊन गेलो, तुम्हाला बोललो, पुसावळीतली काय हकीकत आहे सांगितली. त्यावर तुम्ही आम्हाला अं, म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही आम्हाला उत्तरं दिली की बाबा हा आम्ही चाललंय आमचं हे चाललंय. परंतु त्याच्यानंतर बी काही गावात गोष्टी झाल्या तर आम्ही तुम्हाला सांगितलं, समाजाच्या तुम्ही निवेदन दिलं की मॅडम असं असं होत आलं, जरा तुम्ही लक्ष द्या ह्याच्यामध्ये. परत अं, जेव्हा दंगल होणार होती, दंगल झाली त्याच्या अगोदर बी दोन दिवस आम्ही येऊन गेलो, तुम्हाला भेटून गेलो. पण अं, तुम्ही आम्हाला अं, सांगितलं की नाही नाही सलोखा मीटिंग सलोखा मीटिंग सलोखा मीटिंग घ्यायची ऐका की झालं.
आता आपण सगळेजण एकत्र आला, त्याचे काय आहे ते सांगा. हा.
आता ही दंगल झाली, आमच्यावर अन्याय झाला, आमची घरं म्हणजे घरं उद्ध्वस्त झाली थोडक्यात. आणि आम्ही दंगल दिवशी असं झालं, आमची आमची ती आम्ही एक नाही, आमचा एक जो होता तो तो एक नाही, त्यात एक्सपायर झाला, डेड झाला.
तेवढ्यासाठी आलेत.
या या या, असू दे. हा.
अरे, ऐसा फोटो काढने से सब जने ऐसा खड़े की.
बसूया बसूया काढ फोटो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.